तर नमस्कार इंटरनेट, माझं नाव आहे PharmaBoy आणि मी एक फार्मासिस्ट आहे. आजचा आपला व्हिडिओ असणार आहे फर्स्ट लाईन ट्रीटमेंटवरती. तर मी जवळपासच्या एका माझ्या गावाच्या भागामध्ये ॲज अ फार्मासिस्ट म्हणून हॉस्पिटलमध्ये काम करतो. तर जो काही माझा एक्सपिरियन्स तो मी इंटरनेटसोबत शेअर करण्याचा ट्राय करतो. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे फर्स्ट लाईन ट्रीटमेंटवरती. आता म्हणजे काय, हे का महत्वाचं आहे वगैरे वगैरे सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. सुरुवात करूया. समजा <clears throat> तुम्ही आजारी पडले, सर्दी, खोकला, ताप, जुलाब वगैरे या गोष्टी लागल्या की सर्वात तुम्ही आता कोणत्या डॉक्टरला जरी विचारलं तरी तो याच गोष्टी सांगेल. तर या मेडिकल कंडिशनमध्ये सर्दी, खोकला, त्यानंतर ताप, जुलाब वगैरे असतील तर या केसमध्ये सर्वात पहिली प्रायोरिटी ज्या गोष्टींना दिली जाते त्यालाच म्हणतात फर्स्ट लाईन ट्रीटमेंट. म्हणजे औषधं देण्या अगोदर आपण तो जो आपला प्रॉब्लेम आहे, आजार आहे किंवा जी काही कंडिशन आहे आपली, त्याला आपण औषधं देण्याच्या अगोदर कोणती ट्रीटमेंट देतो त्यालाच फर्स्ट लाईन ट्रीटमेंट म्हणतात. तर ही ट्रीटमेंट गरजेची काय की आजकाल काय होतं, सर्दी, खोकला, ताप आला की लगेच आपली लोक पळतात दवाखान्याकडे. सर्दी झाली घे सिट्रझिन, ताप आला घे पॅरासिटामॉल, कफ झाला घे कफ सिरप, लागला जुलाब घे औषधं. तर ही खूप चुकीची गोष्ट आहे, चुकीचा अप्रोच आहे हा आपल्या हेल्थ टुवर्ड्स. कारण औषधं जर तुम्ही घेतली तर आता हे पहा, औषधं घेऊ नका असं मी म्हणत नाही. सर्दी, खोकला, ताप, जुलाब या जर गोष्टी झाल्या असतील आणि जर तुम्हाला माहित असेल हे आपल्या बॉडीचे नॅचरल रिफ्लक्स आहेत, म्हणजे या गोष्टी आपल्या शरीराला चांगलं सुदृढ ठेवण्यासाठी गरजेचं असतं. आता कसं हे सांगतो, समजा आता उलटी आपल्याला का होते, आप आता ही आपली नॅचरल रिस्पॉन्स आहे बॉडीचा. उलटी का होते, पोटाचं काही घाण विष वगैरे गेलं तर बॉडी आपोआप आतली घाण बाहेर टाकण्यासाठी उलटी करते. त्यानंतर जुलाब का होतात, पोटात काही इन्फेक्शन झालं, घाण गेली, जे अन्न पोटात जायला नाही पाहिजे ते गेलं की बॉडी त्या आतले सगळे विष बाहेर काढण्यासाठी आपल्या बॉडीला ते क्लीन करण्यासाठी जुलाब जे ते होतात. त्यानंतर खोकला, घशामध्ये काही इन्फेक्शन झालं, कफ वगैरे झाला, श्वास येत नसेल तर बॉडीचा नॅचरल रिस्पॉन्स आहे की ती कफ बाहेर काढते, म्हणजे सगळा घसा आपला क्लिअर करते. त्याचबरोबर सर्दी, जर सर्दी झाली तर याचा अर्थ असा आपल्या नाकामध्ये काही इन्फेक्शन असेल, बॅक्टेरिया असेल, तर समजा आता वातावरणातून आपल्या नाकामध्ये बॅक्टेरिया वगैरे गेले आणि ते तिथे इन्फेक्शन करायला लागले तर तिथे जो तो शेंबूड तयार होतो अख्खाचा आपला तो, आणि त्यानंतर तिथे कफ होऊन मग तो सगळे बॅक्टेरिया त्यात गुंतून मरतात आणि मग सगळा शेंबूड बाहेर येतो. पण आपण ह्याच्या उलट करतो. ताप आला की घे गोळी कर, आता सगळी सूज कमी. आता तापाचं मागचं पण सांगतो गोष्ट. ताप काय येतो? बाहेरून कोणते बॅक्टेरिया आपल्या अंगात आले, इन्फेक्शन झालं तर आपली बॉडी आपोआप आपलं बॉडीचं तापमान वाढवते आणि वाढलेल्या तापमानाने काय होतं, जे कोणतं इन्फेक्शन झालंय बॅक्टेरियाचं, व्हायरसचं, ते ते बॅक्टेरिया आपल्या बॉडीच्या वाढलेल्या तापमानामध्ये जगू शकत नाहीत आणि मरून जातात. त्यामुळे आपली बॉडी आपलं तापमान वाढवते. मग तुम्ही काय करता, ताप आला की गोळी खायची, म्हणजे वाढलेलं तापमान कमी करतो आपण. तर आपली बॉडी ऑलरेडी आपलं तापमान मुद्दामून वाढवते, कारण आपल्या अंगाला इन्फेक्शन झालंय, आपल्या बॉडीला इन्फेक्शन झालंय म्हणून ताप आलाय आणि तुम्ही तोच ताप कमी करण्यासाठी गोळी खाता, म्हणजे तुम्ही उलट करताय. जे बॉडी स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करते आणि तुम्ही वरून आपल्या नारड्यात गोळ्या टाकताय, तर ही गोष्ट खूप चुकीची आहे. म्हणून प्रायमरी ट्रीटमेंट अशी आहे की सर्दी, खोकला, ताप, जुलाब या गोष्टी झाल्या असतील तर सुरुवातीला एक दोन तीन दिवस किंवा एक जास्तीत जास्त पाच दिवस किंवा एक आठवडाभर कोणतीच औषधं वगैरे घ्यायची नाही. नॉर्मल आपली जर सर्दी खोकला असेल वाफ घ्यायचं, त्यानंतर घरगुती उपाय जे असतात ते करा. जे आहे ते आपण कांद्याचा रस पितो आपण जर खोकला वगैरे असेल तर, किंवा दूध टाकून दुधात हळदी टाकून आपण घेऊ शकतो. असे नॉर्मल उपाय करायचे एक आठवडाभर फक्त. ताप आला असेल गार पाण्याच्या पट्ट्या डोक्यावर ठेवा, जेणेकरून बॉडीचं तापमान हळूहळू कमी होईल, बॅक्टेरिया मरतील, इन्फेक्शन आपलं ठीक होईल. कारण हे सगळं सर्दी, ताप, खोकला, जुलाब हे जे असतं ते महत्वाचं असतं आपल्या रोगप्रतिकारक शक्ती जी आहे ती चांगली करण्यासाठी. मग आपण जर अशा वरून जर गोळ्या खाल्ल्या तर आपली जी आहे ती इम्युनिटी नीट प्रॉपरली होत नाही. त्यामुळे या गोष्टीवर लक्ष ठेवायचं आहे. डायरेक्टली सर्दी, खोकला, तापसाठी डायरेक्टली दवाखान्यात जायचं नाहीये, कारण ही गोष्ट कदाचित डॉक्टर तुम्हालाही सांगणार की जर जुलाब जरी झाला तरी प्रायमरी ट्रीटमेंट म्हणून आपण डायरेक्टली औषधं खात नाहीत. आपण काय करतो, झिंक वगैरे सारखे आपण काही मिनरल्स वगैरे देतो, ओ आर एस सोल्युशन देतो, त्यानंतर आराम करायला लावतो. ही झाली प्रायमरी ट्रीटमेंट. पण दवाखान्यात जर गेलं तर दवाखान्यात डॉक्टर तुम्हाला कधीच ही प्रायमरी ट्रीटमेंट सांगणार नाही, कारण तो बसलाच नाही त्यासाठी. त्याचं काम आहे औषधं लिहून देणं, फार्मासिस्ट याल आमचं काम आहे गोळ्या देणं. पण गोळ्या देण्याबरोबरच आमचं अजून एक काम आहे की लोकांना एज्युकेट करणं, सांगणं की प्रायमरी ट्रीटमेंट आधी करा मग गोळ्या खा. पण काही काही लोक नाही ऐकत, त्यांना वाटतं की बाबा फार्मासिस्ट आहे, तुला काय लय माहिती आहे का, तू लई शहाणा आहे का, अशी लोक करतात. मग अशा लोकांना सांगूही वाटत नाही डिरेक्टली फेस टू फेस. म्हणून त्यासाठीच मी हा खास व्हिडिओ बनवतो की जर काही लोकांना फेस टू फेस जर मी सांगितलेलं पटत नसेल तर I hope या व्हिडिओ मार्फत त्यांना जे ती इन्फॉर्मेशन कळेल, मला नक्की काय बोलायचंय त्या गोष्टी लोकांना कळतील. म्हणून सांगतोय, सर्दी, खोकला, ताप, जुलाब जर गोष्टी झाल्या असतील एक आठवडाभर शांत राहा, आराम करा, आपलं प्रॉपर जे आहे ते घरगुती सगळ्या गोष्टी करा, वाफ वगैरे घेणे, त्यानंतर गुळणा वगैरे करणे जेणेकरून घसा साफ होईल, कफसाठी चालणे, ताप आला असेल पट्ट्या ठेवा, सर्दीसाठी नॉर्मली सांगितले वाफ वगैरे अशा गोष्टी करा तुम्ही. त्यानंतर ही प्रायमरी ट्रीटमेंट एक फक्त एक आठवडाभर करायची. आठवडाभरानंतर पण सर्दी, ताप, खोकला, जुलाब या गोष्टी जर झाल्या असतील तर नक्कीच डॉक्टरांना दाखवा, कारण त्या केसमध्ये तुमची बॉडी वीक होऊन तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. फक्त याच गोष्टी लक्षात ठेवायच्या. सुरुवातीला तीन ते चार दिवस ॲटलिस्ट स्वतःच्या बॉडीला द्या रिकवर करण्यासाठी. आपोआप ते आपली इम्युनिटी बूस्ट अप करून तुम्हाला आपोआप नीट करते. लक्षात ठेवा या गोष्टी. आणि ठीक आहे, तर नेक्स्ट टाइम जर दवाखान्यात जाल, स्वतः प्रायमरी ट्रीटमेंट आधी आठवडाभर देऊन पहा आणि मग जर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही तरच डॉक्टरांकडे जा, म्हणजे तुम्हाला गोळ्या लिहून देतील. ठीक आहे, आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.